भोई समाज वधूवर परिचय मेळावा वर्धा येथे उत्साहात संपन्न. तीन नवविवाहित जोडप्यांना संसार गिफ्ट राज्यमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते प्रदान. आमदार राजेश बकाणे यांच्या उपस्थितीत तीन विवाह सोहळे थाटामाटात संपन्न. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी विदर्भ भोई समाज सेवा संघ वर्धा यांच्या वतीने आयोजित भव्य उपवर वधूवर परिचय मेळावा, गुणवंत विद्यार्थी व सेवानिवृत्त कर्मचारी सत्कार तसेच विविध सामाजिक उपक्रमांचा एकत्रित कार्यक्रम आकरे सभागृह, पिपरी, वर्धा येथे उत्साहाच्या वातावरणात पार पडला. या सोहळ्याला राज्यमंत्री तथा वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय पंकज भोयर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते तीन नवविवाहित जोडप्यांना संसारासाठी आवश्यक साहित्याचा संसार गिफ्ट प्रदान करण्यात आला. तसेच अखिल भारतीय भोई समाज कल्याणकारी मंच यांच्या वतीने आयोजित ऑनलाईन स्पर्धा परीक्षेच्या उद्घाटन सोहळ्याचाही शुभारंभ याचवेळी करण्यात आला. यावेळी आत्माराम मात्रे अकोला, संतोष शिंगाणे सुरत, मथुरा सुरजुशे अमरावती, पत्रकार रवींद्र पारिसे, गणेश बावणे नागपूर, पंकज बावणे सिंधी रेल्वे उपस्थिती होती. या मेळाव्यातील विशेष आकर्षण ठरले देवडी पुलगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय राजेश बकाणे यांच्या उपस्थितीत थाटामाटात संपन्न झालेले तीन विवाह सोहळे समाजातील परस्पर स्नेह व ऐक्याची एक प्रेरणादायी झलक ठरली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विदर्भ भोई समाज सेवा संघाचे अध्यक्ष उकंड सोनाने होते. उद्घाटक म्हणून राज्यमंत्री पंकज भोयर तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजेश बकाणे, सरपंच वैशाली गौडकार, माजी मागासवर्गीय आयोग सदस्य तथा माजी न्यायाधीश चंद्रलाल मेश्राम, वर्धा जिल्हा अध्यक्ष रमेश भुरे, चंद्रपूर जिल्हा अध्यक्ष कृष्णा नागपुरे, राजाराम मात्रे, पत्रकार रवींद्र पारिसे, टेकचंद्र मारबते, सुरेश इंगडे, विठ्ठल वानखडे, मारुती पढाल आदी मान्यवर उपस्थित होते. महिला विभागातून विदर्भ महिला अध्यक्षा रंजना पारशिवे, वर्धा कार्याध्यक्ष प्रभा मारबते, जोशना बावणे, राजेश्वरी मेत्रे यांनी उपस्थिती राहून कार्यक्रमाला ऊर्जादायी वातावरण दिले. पालकमंत्री माननीय पंकज भोयर यांनी आपल्या मनोगतात समाजाच्या प्रगतीसाठी शासनाच्या विविध योजनांचा उल्लेख करताना सांगितले की मच्छीमार समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शासन प्रयत्नशील आहे. विदर्भात किमान 150 मच्छीमार संस्थांची उभारणी व्हावी, तसेच नवीन संस्थांच्या स्थापनेसाठी प्रयत्न व्हावेत, असे आवाहन त्यांनी विदर्भ भोई समाज सेवा संघाला केले. यावेळी आमदार राजेश बकाणे यांनी समाजाच्या विकासासाठी ठोस भूमिका मांडताना म्हटले की समाजाच्या उन्नतीसाठी एकजुटीने काम करण्याची हीच योग्य वेळ आहे. येत्या काही वर्षात समाज भवनाच्या बांधकामासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असे आवाहन त्यांनी उपस्थित बांधवांना दिले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश मेश्रे व अरुण मेश्राम यांनी तर प्रास्ताविक मनोहर पचारे यांनी केले. आभार प्रदर्शन अनिल आमझरे यांनी सादर केले. या मेळाव्याला संपूर्ण विदर्भासह राज्यातून समाजबांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. पारंपरिक पोशाख, सांस्कृतिक वातावरण आणि एकात्मतेचा संदेश यामुळे संपूर्ण परिसरात आनंदाचे व सामाजिक बांधिलकीचे वातावरण पसरले. सामाजिक ऐक्य, शिक्षणाचे महत्त्व आणि समाज विकासाच्या नव्या संकल्पनांचा संदेश देत हा वधूवर परिचय मेळावा यशस्वीरित्या पार पडला.